मीरा एम आय डी सीमध्ये जी लॉजिस्टिक पॉलिसी महाराष्ट्रामध्ये झाली त्यातला लॉजिस्टिक पार्क रत्नागिरीमध्ये असावा ही प्रामाणिक भूमिका उद्योग विभागाची आणि एम आय डी सीची होती परंतु काल परवाच मला असं कळलं की तिथे ज्या दोन ग्रामपंचायती आहेत म्हणजे मिऱ्या आणि जाकी मिर्या या दोन्ही ग्रामपंचायतीनं त्या एम आय डी सीला विरोध केलेला आहे शासनाचं धोरण स्पष्ट आहे की एखादी गोष्ट जर तिथल्या स्थानिक लोकांना नको असेल त्याच्यामधनं काही गैरसमज निर्माण होणार असतील तर अन्य कुठच्याही पुढाऱ्यांची आवश्यकता नाही त्यांच्याबरोबर मी चर्चा करणार आहे पुढच्या आठवड्यातल्या दौऱ्याबरोबर आणि त्यांना जर तिथं खरोखरच ते नको असेल तर जे तिथल्या लोकांना पाहिजे ते करण्याची भूमिका उद्योग विभाग म्हणून आमची राहील मी बोलणार मी स्वतःहून जरी माझ्याकडे काही टप्प्यामध्ये ती एम आय डी सी पाहिजे म्हणून काही लोकं आली काही लोकांनी येऊन माझ्यासमोर प्लान तयार केले असं जरी असलं आणि ग्रामसभेचे ठराव आणि तिथले काही मोठे जे हॉटेल व्यावसायिक आहेत किंवा जमीन व्यावसायिक आहेत त्यांनी पुढाकार घेऊन जे काही तिथं हा विषय निर्माण झालेला आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोलेन आणि जर एखाद्या येणाऱ्या प्रकल्पामुळं बेरोजगारी दूर होत असताना देखील त्याचा विरोध असेल तर योग्य तो निर्णय उद्योगमंत्री म्हणून मी घेईन त्याला कोणाचीही मध्यस्थांची गरज नाही थेट मी ग्रामस्थांशी चर्चा करणार आहे नाही अंबादास दानवे एकनाथ शिंदेसाहेबात कसं म्हणतील आपण अपेक्षा तरी कसं करता ना एकनाथ शिंदे साहेबांचं रेटिंग जरी मुख्यमंत्री म्हणून हाय असलं तरी विरोधी नेते हे एकनाथ शिंदेसाहेब एक नंबरचे मुख्यमंत्री आहेत हे कसं बोलू शकतात आणि तुम्ही तरी कशी अपेक्षा धरता मग ते जर बोलले तर दुसऱ्या दिवशी त्यांचा राजीनामा घेतला जाईल आणि तिसऱ्या दिवशी ते आमच्याकडे येतील त्याच्यामुळे ते ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचं नेत्या ते नेत्याचं ते गुणगान गाणार हीच लोकशाही आहे त्याच्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये काय वावगं केलं आहे अशातलं मला वाटत नाही परंतु विरोधी पक्षनेत्यांचा जर मागचा इतिहास बघितला तर विरोधी पक्षनेते हे नंतर सत्ताधारी पक्षाकडे आलेले आहेत त्याच्यामुळे शिंदेसाहेब सत्ताधारी पक्षात आहेत आता बाकीचं तुम्ही समजून घ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं आलेली योजना आहे महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदेसाहेब असतील देवेंद्रजी असतील आणि अजितदादा असतील ही जी संकल्पनेतनं आलेली योजना होती ह्या तिघांनीही नेते मंडळींनी स्वीकारली आणि त्याच्यानंतर तो कॅबिनेटसमोर विषय आला आणि कॅबिनेटसमोर विषय आला असताना देखील ही चर्चा झाली ही जी संकल्पना आहे ती माननीय मुख्यमंत्री मोदयांची आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदयांनी उचलून धरली त्याच्यामुळे मला मला असं वाटतं की श्रेयवादामध्ये जाण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या डोक्यातनं आलेली ही संकल्पना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी उचलून धरली आणि कॅबिनेटने त्याला मंजुरी दिली कोण नाही बोलले ना मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनच ही आलेली योजना आहे कुठे याच्यावर स्वतः मला असं वाटतं की राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खुलासा केलेला आहे मला या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जायचं नाही परंतु या योजनेचं शासकीय नाव जे आहे ते मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजना असंच आहे आणि जी आर देखील तसंच आहे आता ही यादी कुठून येते हे मला माहीत नाही काही बैठका होतात त्या बैठकीला शिवसेनेकडनं मी असतो त्याच्यामुळं अशी चर्चा आमच्यासमोर आणि आम्ही शिंदेसाहेबांना सांगायच्या अगोदर अप्रोक्ष कुठं झाली असेल तर मला माहीत नाही पण असं कुठंही झालेलं नाही परंतु तिकीट वाटपाची चर्चा सुरू झालेली आहे सन्मानपूर्वक तिन्ही पक्षाला तिकीट वाटप होईल ही तीन नेत्यांची भूमिका आहे अमित शहा साहेबांची देखील हीच भूमिका आहे परंतु तुमच्याकडे येणारी जी माहिती आहे ही कुठून येते आम्हाला माहीत नाही त्याच्यामुळं तुमची जी माहिती आहे ती कदाचित तुमच्या सोर्स कडनं आल्यामुळे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका